केस आहे. It's is like a तीन सर्जरी एका सर्जरीमध्ये करतो आपण, तशी गोष्ट आहे. कॉस्टिंगसुद्धा खूप जास्त असतं, पण हॉस्पिटलनी चांगला सपोर्ट दिल्यामुळे टेक्नॉलॉजी वापरता आली आणि स्किल वापरता आली. महाराष्ट्रामध्ये कदाचित ही पहिली केस असेल. भारतामध्ये ही चौथी केस रिपोर्टेड आहे, पाचवी केस रिपोर्टेड आहे. त्यातले तीन पेशंट ऑपरेट झालेले आहेत. दोघांना ऑपरेशन केलं गेलं नाही, कारण कॉम्प्लेक्स सिच्युएशन असल्यामुळे सर्जन जनरली अवॉइड करतात अशी सर्जरी करायला. जगामध्ये ही एकोणीसावी केस आहे रिपोर्टेड.
ॲन्युरिझम म्हणजे काय?
आत्तापर्यंत फक्त अठरा केसेस आहेत. ॲन्युरिझम म्हणजे काय असतं, जो हृदयाची जी बॉडीची जी मेन नळी असते त्याला आपण एओटा म्हणतो, त्याच्यावर सूज येते आणि त्याचा जो वॉल असतो त्याचा जो त्याला कमजोरी होते, it becomes weaker and weaker. आणि शेवटी काय होतं, जर आपण त्याला टॅकल केलं नाही सर्जिकली तर ते फुटतं आणि फुटल्यावर that is the end of story. तर अशा सिच्युएशनमध्ये ते होण्या अगोदरच आपल्याला करायला लागतं. सर्जरी कॉम्प्लिकेटेड असते आणि हे जन्मापासून झाल्यामुळे, ट्रिपल ॲन्युरिझम असल्यामुळे ही ट्रिपल सर्जरी झाली. त्यामुळे जरा लक फॅक्टर पण होता. डॉक्टर नम्रता वॉज ऑल्सो ॲनेस्थेटिस्टचा रोल खूप क्रुशल असतो याच्यामध्ये. आमचा रोल कार्डिओलॉजिस्ट म्हणून तसा इतका मोठा रोल नसतो, आमचा डायग्नोसिसमध्ये रोल असतो. आणि जी हार्ट फेलियर, जी हार्ट हृदयविकार होऊ शकतो किंवा हार्ट बंद होऊ शकतो, ते न होण्याकरता आम्हाला विजिलंट राहायला लागतं. पण ओव्हरऑल सपोर्ट ऑफ एव्हरीबडी आणि मेन म्हणजे सर्जनच्या स्किलमुळे या पेशंटला आम्ही सक्सीड करू शकलो. एक चांगली गोष्ट आहे की ह्याचं इनिशियल डायग्नोसिस इंटिरियर महाराष्ट्रामध्ये झालं. जेव्हा इंटिरियर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता आपलं बरंच स्प्रेड आउट झालेलं आहे. पाच वर्षापूर्वी we could not even imagine की इंटिरियर महाराष्ट्रामध्ये अशी डायग्नोस्टिक फॅसिलिटी असेल आपल्याकडे. याचा अर्थ की आता टेक्नॉलॉजी पण इंटिरियरमध्ये पण जायला लागली आहे, एक्सपर्टीज पण जायला लागली आहे आणि इनिशियल डायग्नोसिस तिकडे झालं, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये इनिशियल डायग्नोसिस झालं, मग ते आपल्याकडे आले. सो पाच वर्षापूर्वी we could not even imagine such things in our country. आणि आपल्याकडे असेच आता पेशंट यायला लागले आहेत इंटिरियर्समधून. हे टर्शरी केअर सेंटर असल्यामुळे आप आमच्याकडे असे पेशंट येतात गावामधून, स्टेट्समधून, महाराष्ट्रामधून, बाकीच्या स्टेट्समधून पण येतात. पण असे रेअर कंडिशन्स पण जे डायग्नोसिस इंटिरियरमध्ये होतं, त्याचा अर्थ की not only technology but आपली एक्सपर्टीज, मेडिकल एक्सपर्टीजसुद्धा आहे. आणि कदाचित ते डॉक्टर इथे मुंबईत असते तर ते पण करू शकले असते, अशी पण एक गोष्ट आहे. So that is also an encouraging thing for us and not only for us but for our country also.
Questions विचारायचे काय? हां, हजबंड आहे रवी रवी हां, हे हे यांचे हजबंड आहे. काय बोलायचं?
आम्हाला वाटत नाही होतं की आमचं पेशंट वाचेन बुवा. महाराष्ट्रातून आलेलो होतो आम्ही आणि आम्हाला माहिती नाही की आवडा आजार मोठा झालेला होता. इथं आल्यानंतर आम्हाला समजलं की आपल्या पेशंटला हाडचा आजार झालेला आहे बुवा. हाडचा आजार झाल्यामुळे आपण इथपर्यंत पोचलो आणि आम्हाला पवनकुमार डॉक्टर भेटले. आमचं मेलेलं पेशंट आज वाचलेलं आहे असं आम्हाला वाटलं. इथं आम्ही जर लीलावती हॉस्पिटल सोडून दुसऱ्याकडे गेलं असतं तर आमचं पेशंट सक्सेस झालं नसतं. तर आज आम्हाला देवरूपेने पवनकुमार डॉक्टर सा साहेबांनी आमचं पेशंट क्लिअर केलेलं आहे आणि आत्ता बी म्हणजे बोलायला, जेवण करायला पेशंट आपलं क्लिअर आहे, फिरायला पण एकदम क्लिअर आहे. आपल्याला पवनकुमार सरांचं आवडं अभिनंदन करावं वाटतं की काय सांगावं तुम्हाला.
आणि लीलावती हॉस्पिटलचा
लीलावती हॉस्पिटलला लीलावती हॉस्पिटलला पूर्ण पूर्ण स्टॉपाचाच भरपूर सहकार्य होतं आपल्याला. आपला नंबर म्हणजे आपल्याला फ्रीमध्ये आहे सर्व हे. डॉक्टरांनी जी सुविधा दिलेली आपल्याला सर्व फ्रीमध्ये आपलं कुठला एक रुपया न घेताना आपलं हे डॉक्टरांनी आपलं काम केलेलं आहे.
Uh, congenital.
Genetic, genetic. There are three, three, three causes. One is genetic, uh, genes मुळे लेडीजमध्ये होतात एन्युरिझम.
अच्छा. हं.
आणि next is Marfan syndrome, connective tissue disorder. Third one is infection like syphilis. These three main reasons. Basically ladies में this is genetic.
It's uh, uh,
They become weak, so it keeps on increasing. It's a gene, special gene for this, which gets modified and manifests.
Sir, what age uh, do you have you detected this at the earliest? The earliest age group where it is.
This is the right age. I, I done, uh, this kind of thing from thirty to forty years age.
So you mean to say at that age one is susceptible to thirty to forty?
The, those ten cases which I have done between thirty to forty years age. Because they gradually, gradually they increase by the time pregnancy, delivery, so it increases faster, then ruptures.
Okay.
आणि अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेची सुविधा फक्त लीला लीलावतीमध्येच उपलब्ध आहे की इतरही हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे?
ही शस्त्रक्रिया जी आहे ती इतर हॉस्पिटलमध्ये पण उपलब्ध आहे, पण जे स्किल लागतं किंवा सर्जनची तयारी लागते करायला ती सगळीकडे नसते.
हां.
तर ही एक म्हणजे पहिला म्हणजे डायग्नोसिस होत नाही, खूप वेळा डायग्नोसिसच होत नाही. हे आमचं डायग्नोसिस झालं लकीली, ऑलरेडी ते आल्या होत्या तेव्हा आम्हाला आयडिया आली होती. नाहीतर असे किती महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये असे खूप केसेस असतील, आपल्याला माहीतच नाही. वर्ल्ड वाईड नाईन्टीन रिपोर्टेड आहेत फक्त, हे हे नंबर नाईन्टीन आहे. पण असे केसेस असतील पण खूप वेळा डायग्नोसिस होत नाही आणि ते डायग्नोसिसमध्येच वेळ जातो. त्याच्यामध्ये काय होतं, अर्धे patients they don't reach this age only, ते आधीच ते रप्चर होऊन जातं and they we lose them we lose them. तर ही शस्त्रक्रिया सगळीकडे होऊ शकते. खूप स्पेशलायझेशन लागतं त्याकरता, खूप सर्जिकल स्किल लागतो, खूप सर्जिकल एक्सपिरियन्स लागतो हँडलिंग सच टिश्यूज. तर all surgeons cannot do it. You require thirty thirty five years of experience before you can try and handle such cases. Otherwise the result is not in your favour, you know.
This is very special surgery.
So it's a very very specific surgery.
Aortic root, aortic root surgery, special surgery.
आणि not only not only India, we are talking of the world. So we are happy की आपल्या इंडियामधले इतके अठरा जे केसेस रिपोर्टेड झालेत त्यातले पाच इंडियामधले आहेत. हा ही पाचवी आहे इंडियामधली, त्यातले दोन ऑपरेट नाही केले गेले कारण सर्जन तयार असायला पाहिजे. No surgeon wants a mortality on his hand, nobody wants, you know, then nobody then everybody forgets की ही केस कॉम्प्लिकेटेड होती, हे ते काय नाही. मग ते म्हणतात की अरे आमचा पेशंट आला, खलास झाला, असं नसतं. So it is not only the skill, it is also the mental state of the surgeon. Surgeon has to be willing to take up a challenge like that. Here there is no question of money, money and all that. It is a challenge where the surgeon's reputation is also at stake many times. We forget that part of the situation, you know. We are seeing a patient who's come and sitting over here. पण समजा पेशंटला काय प्रॉब्लेम झाला तर सर्जनला बोट दाखवायला पन्नास लोक उभे असतात, अरे या सर्जरी किया खलास हो गया, असं पण होतं ना. तर ही जी कॉम्प्लिकेटेड सर्जरी असते, it is not only skill, it is also the mental preparation of the surgeon. That is why world wide फक्त अठरा पेशंट आहेत आणि आपल्या इंडियामधले चार झाले, पाचवी केस आहे, तीन झालेले आहेत operate, which is a big sign, which is a big thing. So सात तास, सात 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 तास म्हणजे ऑपरेशन सात तास, पण ओव्हरऑल बघितलं गेलं तर सात, साडेसात, आठ तास.
Sir, किती तास चालली ऑपरेशन पूर्ण?
तर याच्यामध्ये काय असतं, ॲनिस ॲनेस्थेशिया पण असतो, जे आपल्याला गुंगी द्यायला औषध द्यायला लागतं, ते आठ तास दिल्यावर कधी कधी मेंदूवर परिणाम होऊ शकतो, कधी कधी किडनीवर परिणाम होऊ शकतो, तो आपल्याला कळत नाही ना. We don't know exactly where we are going. तर अशा सिच्युएशनमध्ये ॲनेस्थेशिया देणं आणि सर्जनचं कोऑर्डिनेशन जे असतं त्या रोलमध्ये, त्याच्यामध्ये पण खूप फरक पडतो. तर ते जे असतं, for that it requires experience. Technology is one thing, experience is another thing. Technology is available everywhere, but you have to know how to use that technology, or you have to be able to gather the maximum information. That requires only experience and skill. That, uh, that is available all over.
आता ही शस्त्रक्रिया
This is a, there, there are three variety, four varieties of cardiac surgeons. One who specializes in bypass surgery, one who specializes in valve surgery, one who specializes in congenital heart disease. This is a aortic root expertise surgery. Aortic root is a separate department where this aneurysm is aortic, uh, uh, तिथे aortic root surgery expertise म्हणतात.
ही शस्त्रक्रिया आता यशस्वी झालेली आहे.
ना
आता हा रुग्ण जो आहे तो इतर सर्वसामान्य रु- अं, व्यक्तींप्रमाणे जगू शकेल की काही बंधनं येतील आता?
नॉर्मल नॉर्मल नॉर्मल.
नॉर्मल, काही बंधनं नसतील.
फक्त फक्त एक फक्त फक्त एकच गोष्ट, मेकॅनिकल हार्ट वॉल्व टाकला आहे तो रक्त पातळची एक एक गोळी आहे, तो आयुष्यभर घ्यावा लागेल.
काही नाही, काही नाही.
आर्थिक खर्च मग यांचे मिस्टर बोलले की मोफत आहे, मग भार उचलला कोणी नेमका?
हॉस्पिटल उचल.
नाहीतर ही जी रूट, ही जी सर्जरी लागते, जे वाल्व लागतो आणि जी टेक्नॉलॉजी तुम्ही म्हणता, टेक्नॉलॉजी, जी मटेरियल लागतं, त्याचीच किंमत पंधरा ते वीस लाख मिनिमम येते. तर ते कोणी आपल्या इथे तयार नाही आणि government also gives a limitation, they don't provide beyond a point. तर म्हणून हॉस्पिटलचा सपोर्ट असणं, मॅनेजमेंटचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर किती तुम्ही टेक्नॉलॉजी करा, काय करा, शेवटी पैशावर येतं आणि पैसे नसले तर मग पेशंटची सर्जरी होत नाही. तर that is why सर्जननी सांगितलं, पवन कुमारने सांगितलं की जरा हॉस्पिटलनी कोऑपरेट केलं म्हणून ते झालं सगळं, नाहीतर ते झालंच नसतं ना.
कुठे करू शकतो आपण पंधरा लाखाच्या सर्जरी? कुठे करू शकतो?
पंधरा म्हटलं की ते वीस म्हणायचे.
राजीव गांधीमध्ये दीड लाख, M P H Y five lakh, five lakh rupees. पंधरा लाखाची सर्जरी कुठे होऊ शकत? शक्य नाही. तर हॉस्पिटल सपोर्ट केला त्याबद्दल आम्ही सर्जरी करू शकतो ना.
This, this patient has come from interior of Maharashtra. Considering the young age, you know, the, the financial conditions of the patient, the trustees have taken special go ahead and they have given us uh, liberal this thing to yes, go ahead and treat this patient. And uh, we, we extended our fullest support. In fact, we have gone out of way that no bed charges, no O T charges, everything was made uh, free. The medicines, wall, everything was taken care.
Valve free.
fifty percent of the wall cost only probably was taken from the patient, that's it. So the, the only thing, and that too, the doctor's fee and everything was taken to, uh, practically minimum levels, and that was taken care by the hospital. So hospital has gone out of way, especially considering young female with this coming from interior of Maharashtra, and you know, would we were we were knowing that if we are not helping this patient, would probably other hospitals may also not help us. So we took these initiatives and our trustees have supported us, so we, we could manage to do this case.
So what is the follow-up required and any, ob- besides the obvious lifestyle changes that one has to adhere post the surgery?
See, the follow-up is basically the valve, follow-up for the valve.
Yeah.
So we will send her back to her town where there are cardiologists, where they will, she will follow up with them. They have to just basically take a blood thinner So the, the blood thinner has to be maintained, the dose has to be maintained, and once a year she will require an echocardiogram, which she need not come here, she can do it over there also.
Okay.
So basically from our side there is no major follow-up as far as we are concerned. She can go back to whichever place she is from, and there are enough of, uh, doctors there. We will talk to her cardiologist over there and tell him what we have done, and he will be following up with her. Maybe she, socially she can just come and visit the surgeon once a year or so, once a year for the next few years. But by and large she is cured, except for the valve. The valve will have to be watched because it's a mechanical valve. So long-term treatment for that will be required. Other than that, there's no follow-up, no lifestyle, nothing.
No lifestyle changes.
Nothing, nothing. This is a birth defect, so there's no, this is a birth defect, so there's no nothing required. Only in a diet, because there are certain drugs, certain foodstuffs which can thick, thicken the blood, which can cause a narrowing of the valve. Those will have to be avoided, that's all. Otherwise, there's no lifestyle change.
This is, this is the, this is the beauty of this surgery, that the things are cured. Done.
Hello. आम्ही जळगावला गेलो होते, इथे सांगितलं. आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला हा काय आजार आहे, आजार काय हा माहीत नव्हता. फक्त मला असं वाटलं आम्हाला निमोनिया, जेव्हा निमोनियाची ट्रीटमेंट चालू होती. आम्ही जळगावला गेलो, विको केला तिथे, तेव्हा कळालं तर तुम्ही मुंबईला घेऊन जा असं सांगितलं. आम्ही घाबरलो आणि इथे आलो. आम्हाला इथं काहीच माहीत नव्हतं कुठं जायचं काय आलं. आम्ही लीलावतीचा पत्ता घेतला, इथे आलो. पवन कमल सरांनी आम्हाला नियोजन दिलं, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, हॉस्पिटलने पण सपोर्ट केला आणि माझं जीवन वाचवलं. माझे लहान लहान मुलं होते, आमची कॅपॅसिटी नव्हती, तरीही देवाने आणि या डॉक्टरांनी खूप आभारी आहे मी यांचे. मी खूप खूप अभिनंदन करते सरांचं.
डॉक्टर, अशा प्रकारचा जो आजार आहे त्याचं निदान वेळेवर आणि अचूक होत नाही, तर त्याकरता काही विशिष्ट चाचण्या उपलब्ध आहेत का आपल्याकडे?
आपल्याकडे चाचण्या सगळ्या आहेत, फक्त पेशंटला त्याची
हं.
Information.
Information लागते. आणि आपल्याकडे सिस्टम्स कशा आहेत की मोस्ट ऑफ the patients इंटिरियरमध्ये असतात. मुंबईमध्ये ठीक आहे, पेशंट जातात हॉस्पिटलमध्ये, टेस्टिंग वगैरे करतात, पण इंटिरियरमध्ये आपल्या इकडे त्रास होईपर्यंत आपण कधी जात नाही आणि त्रास झाल्यावर आपण जातो. आता त्या गेल्या निमोनिया करता, तो pneumonia was a complication of the problem.
हं.
तर त्या डॉक्टरला डाऊट आला म्हणून त्यांनी सांगितलं मुंबईला जा, पण पेशंटच्या दृष्टीने तो निमोनिया होता, त्यांना माहीत नव्हतं की हा आहे. तर त्याकरता रेग्युलर टेस्टिंग कर करायला लागतं. पण आपल्याकडे आता फॅसिलिटी व्हायला लागली आणि आता pickup rate is also much more. पाच तेच मी म्हणत होतो, पाच दहा वर्षापूर्वी pickup rate was very very low, but I think as days go by pickup rate will be higher. आणि गावा गावांमध्ये किंवा छोट्या शहरांमध्ये सुद्धा पेशंट तर असणारच, आपलं पॉप्युलेशन केवढं आहे, तर we may we may having so many more patients like this, पण ते डायग्नोसिसच होत नाही. आणि नाहीतर ते डायग्नोसिस झालं तर ते लेट डायग्नोसिस होतं, then it is too late. So
Purpose of this press conference is this, to create awareness.
Purpose is there.
Awareness पाहिजे ना लोकांना.
Awareness, the awareness is there among the doctors, because in interior also there are very well qualified doctors now who are going, but they don't have the facility only, or the patients are not aware.
हां,
आता if the doctor says की निमोनिया झालाय, तुम्ही मुंबईला जा, तर ह्या आल्या, पण सगळे पेशंट येणार नाहीत मुंबईला निमोनिया करता. ते म्हणतील की आम्हाला नाही जायचं, आम्ही तिथे जे आहे ट्रीटमेंट तिथेच करा. मग गेला ना पेशंट हातातून. तर असं होतं ते. तर अवेअरनेस व्हायला पाहिजे, पॉप्युलेशनमध्ये अवेअरनेस व्हायला पाहिजे. त्याकरता आता now that is as doctors we can go up to a certain level only. That depend on the government and the health department to do those things, you know, for us, which according to me they are doing now. It is the awareness has increased, tremendously increased. How do we come to know? कारण आमच्याकडे पेशंट असे जास्त यायला लागलेत गावावरून, म्हणजे इंटिरियर्समधून जे दहा वर्षापूर्वी दहा टक्के पेशंट यायचे, आता पंचवीस टक्के यायला लागले. So there has to be some awareness only, that's why they are coming, not that the disease has increased. Disease has been there ever since fifty इयर्सपासून disease process is the same, कारण these are birth defects, but awareness has increased, so it is coming. So the awareness is percolating down, but it's not enough still.
Thank you.
ठीक आहे.
Anything else?
No, thank you.
Thank you.
Wait, wait, sir. Just second. Okay, done. Thank you, sir.
Thank you.
Marathi.
बिठा जावचे
हां.
बसून घ्या.
हां, हे माझी पेशंट आहे सीमा पाटील म्हणून.
थोडं माईक जवळ घ्या.
यांची वय किती आहे तुझी?
चौतीस.
चौतीस वर्षची वय आहे आणि यांना एक्स्ट्रीमली रेअर डिसीज आहे थी. गांव से आई यहाँ पर, इनको सांस बहुत लगता था तो नमूनिया करके यहाँ पर एडमिट किया इनको के ई एम हॉस्पिटल में. वहाँ पर इनका शुरुआत में जांच हुआ, जांच में पता चला कि इनको एक एक्सट्रीमली रेयर बीमारी है, एन्युरिझम सायनस ऑफ वालसल्वा की एन्युरिझम की बीमारी है. तो वहाँ से फिर ये मेरा नाम सुन के इधर लीलावती अस्पताल में इनको यहाँ पर जांच के लिए बुलाया, यहाँ पर भर्ती किया और जब जब हाई लेवल की जांचें करी, सीटी स्कैन किया, हार्ट का एंजियोग्राफी करी, तो उससे पता चला कि इनको एकदम दो एन्युरिझम है हार्ट के अंदर के, कोरोनरी साइनस ऑफ वालसल्वा के. तो ये एन्युरिझम जो है बहुत रेयर होते हैं दुनिया में, ऐसे अठारह केस ही खाली रिपोर्ट किए गए हैं और हिंदुस्तान में खाली चार केस रिपोर्ट किए हैं. तो मुंबई में शायद ये पहला बार ऐसा केस होगा जो हमारी देखने में आया.
तो इसकी सर्जरी बहुत कॉम्प्लिकेटेड थी. इसके अंदर तीन प्रोसीजर करना पड़े. एक तो हमको left coronary sinus of Valsalva aneurysm को रिपेयर करके क्लोज करना था, right coronary sinus of Valsalva के एन्युरिज्म को हमको क्लोज करके रिपेयर करना था और एओर्टिक वाल्व को रिप्लेसमेंट करना था. ऐसे तीन प्रोसीजर, सात घंटे की सर्जरी चली. बहुत कॉम्प्लिकेटेड सर्जरी थी, क्योंकि कभी भी ये सर्जरी के दौरान यदि coronary artery disease, coronary arteries को यदि कुछ भी डैमेज पहुंचता तो हार्ट अटैक आने के चांसेस रहते थे हार्ट के ऑपरेशन के दौरान, और हार्ट ब्लॉक होने के चांसेस रहते थे, और ये एन्युरिज्म फूट भी सकता था, तो वो भी बहुत कॉम्प्लिकेटेड कंडीशन हो जाती. तो इसके लिए ये सर्जरी करने का एक्सपर्टीज़ चाहिए. जो सर्जन्स जिन्हें एओर्टिक रूट सर्जरी की एक्सपर्टीज़ है, महारत है, वही सर्जरी कर सकते हैं इसके ऊपर. तो ये मेरे बत्तीस साल के अनुभव के अंदर ये ऐसे मैंने ऐसे सत्रह ऐसे रप्चर्ड एन्युरिज्म दस किए हैं, पर ये पहली बार ऐसा है कि डबल एन्युरिज्म मैंने यहाँ पर इसकी सर्जरी करी, पहली बार सर्जरी करी.
पहली बार किया.
और स्पेशली यदि सर्जरी ना की जाए ऐसे केसेस के अंदर तो ये एन्युरिज्म फट सकता है, जो लाइफ थ्रेटनिंग कॉम्प्लिकेशन होती है, या हार्ट फेलियर में जा सकता है. और नॉर्मली ये ये केसेस जो हैं ये जन्मजात बीमारी के कारण से होते हैं एन्युरिज्म, और या फिर जिनकी कनेक्टिव टिश्यू डिसऑर्डर होता है या मार्फान सिंड्रोम होता है उसके कारण से बीमारी होती है, या इन्फेक्शन हो जाए तो ये एन्युरिज्म बनते हैं. वैसे भी रेयर हैं पूरे, यदि पूरा बीमारियों को देखा जाए तो पॉइंट वन परसेंट से पॉइंट नाइन परसेंट का इंसिडेंस है, और डबल एन्युरिज्म होना तो बहुत ही रेयर है. तो ऐसे केसेस आजकल लोगों में जागरूकता बढ़ रही है, गाँव में वहाँ पे इको वगैरह होते हैं तो वहाँ से डायग्नोसिस बनता है, पर ये अवेयरनेस होना बहुत ज़रूरी है दूर दराज के गाँव में जहाँ पर ये जांच हो जाए तो पता चले इन लोग, ताकि इनकी जांच हो जाए, इनसे इनका सही टाइम टाइम पे ऑपरेशन हो जाए तो इनकी जांच जान बच सके. बस यही मैसेज देना था.
अ, त्यांना बोलतो तुम्ही सांगा तुमचं नाव, अ, कुठल्या गावातून आले तुम्ही, तुम्हाला काय त्रास होत होता पहिले, त्रास होताना तुम्ही के एममध्ये कसे आले तुम्ही आणि इकडे कसे आले ते तुम्ही सांगा.
वो बोलेगा, वो अच्छा बोलता है. हाँ,
हां, तुम्ही सांगा. पेशंटचं पेशंटचं नाव पण सांगा.
आम्ही पहिले सीमा रवींद्र पाटील, सीमा रवींद्र पाटील. आम्ही पहिले जळगावला गेलो. जळगावला गेल्यानंतर पाच दिवस खोकला चालला, तिला खोकलाच बंद होत नाही होता, तिथं खोकला बंद नाही होता. आम्ही इको केला. इको केल्यानंतर त्यांनी सांगितले की सुवास नलिका तुटली बुवा हिची. मग सुवास नलिका तुटली तर मग आम्ही डायरेक्ट तिकडून म्हणे चोवीस घंटे म्हणजे बारा घंट्याच्या आत तुम्ही तिथं पोहोचा बुवा, जे कुठल्या बी हॉस्पिटलला जा तुम्ही मुंबईला. मग आम्ही के एमला आलो. के एमला आल्यानंतर आमची बात कोणी घेतली नाही. मग आम्ही डायरेक्ट आमदार निवासला आलो. आमदार निवासून आमचं सुमिताताईचं पत्र घेऊन डॉक्टरांकडे आलो. डॉक्टरांनी आम्हाला चांगल्या प्रकारे दोन दिवसातच आमचं ऑपरेशनाची तयारी केली.
तुम्ही जरा बोला ना काहीतरी.
मला घरी खूप श्वास घ्यायला त्रास होत होता. तिथं पण हॉस्पिटलला मी आणत होते तरी पण त्रास होत होता मला, फरकच पडायचा नाही. दहा दिवस मी झोपलीसुद्धा नव्हती, बसूनच सलाया वगैरे घ्यायची. खूपच त्रास व्हायचा. सुट्टी झाली, घरी आली, परत त्रास वाढला. परत आम्ही जळगावला आलो. जळगावहून आले, त्यांनी सांगितलं तुम्ही मुंबईला घेऊन जा. त्यांनी आम्हाला की एमचा पत्ता दिला. त्या की एममध्ये कोणीच कोणाची गोष्ट घेत नव्हते, एवढी गर्दी होती. मग आम्हाला आमदार निवास कडून माहिती मिळाली, असं असं करावा, त्या निलावती हॉस्पिटलला जा.
आमदार निवास.
तर पवन कुमार सरांकडे आले, त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी सहकार्य केलं आम्हाला, हॉस्पिटलने पण सहकार्य केलं. ऑपरेशन झालं माझं, सक्सेस झालं. होणार नव्हतं सक्सेस, पण सक्सेस झालं.
मला आठवण आहे, मला मला आठवण आहे, तिला मायग्रेनची ट्रीटमेंट चालत होती.
हा त्रास तुम्हाला क- कधीपासून होता तुम्हाला?
हां.
हां,
माय मायग्रेन मायग्रेन तो मायग्रेन कशाबद्दल? डोकं डोकं कसं दुखतंय?
मानसिक ताण,
This is because her valve was leaking, aortic valve was leaking, so blood pressure was too high.
Leaking.
आणि कधीपासून होता तो?
कधीपासून होता मायग्रेन?
मानसिक ताणची.
हिला हिला मानसिक ताण म्हणजे कमीत कमी दोन हजार बारापासून तेरापासून सुरुवात झालेली होती.
हा, तो दहा वर्ष हा तो दहा वर्षापासून मायग्रेन का ट्रीटमेंट चालत होता.
थोडा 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 जास्ती वाढला.
मायग्रेन म्हणजे काय? मायग्रेन मायग्रेन नव्हता. आम्ही टेस्टिंग केली ब्रेनचे, सगळं सी टी स्कॅन झाला, मायग्रेन का असा काहीच इन्फॉर्मेशन मिला नाही. तो मायग्रेन नव्हता. ये डोकं ना, because of the high blood pressure she used to have headache. So this migraine is also now cured because of the we replace the valve. So now blood pressure will not go up, so she will not have migraine also. So she was basically misdiagnosed as a migraine patient for last ten years.
तुम्ही कुठे जॉब करत होता, काय करत होता?
नाही, शेती.
नाही, आम्ही शेती करतो, आम्ही मजुरी करतो, आम्ही मजुरी.
शेती करता. हो.
सीमा रवींद्र पाटील. आमचं गाव आहे सांगवी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. आमच्या गावाहून जळगाव पन्नास किलोमीटर आहे, धुळं पन्नास किलोमीटर आहे. मधल्या सेंटरवर आम्ही येते. आम्ही खेड्या गावातले राहणार आहे.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.
Thank you.